हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीम. तर बघू शकताय, 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी. दुधाला आपण आटून घेणार आहोत. तर फुल क्रीमी दूध घेतलेलं आहे, खूप कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, दुधाला आटून घेतोय, अर्ध्यापेक्षाही थोडंसं कमी करायचं आहे दूध. सतत हलवत राहायचं आहे, खाली लागायला नको. आणि बाजूला जी साय येते मलाई, ती पण आतमध्ये काढून टाकायची आहे आपल्याला. आणि मी मिल्क घेतलं आहे, कंडेन्स मिल्क आहे. याच्या जागी जर तुम्ही साखर टाकली तरी चालेल. आणि अजिबात गोड नको आहे तुम्हाला, तर थोडंसं आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायचं. तर बघा, आटून आटून एकदम छान असं झालेलं आहे. आता आपण गॅसला बंद करून घेऊया. निम्म्याहूनही थोडंसं कमीच झालेलं आहे, एकदम घट्टसर असं होतं आहे. आता याला सारण जे आपण आटून घेतले त्याला थंड करून घेऊया. आपण ओरिओ बिस्किटची आईस्क्रीम बनवतो आहे, ओरिओ फ्लेवरची. तर 2 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत, त्याला थोडंसं आपण बारीक करून घेऊया. आणि जे आपण दूध आटून घेतलं होतं ते एका डब्यामध्ये घ्या, स्टीलचा डब्बा, प्लास्टिकचा किंवा काचेचा, त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. आणि जे बिस्किट आपण बारीक केले होते ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम छान अशी आईस्क्रीम बनवून रेडी होते. फक्त 2 ओरिओचे बिस्किट लागलेत आपल्याला आणि कंडेन्स मिल्क आणि दूध, 3 वस्तूपासून एकदम छान अशी फ्लेवरची आईस्क्रीम बनवून रेडी होते बघा. आता व्यवस्थित मिक्स करून झालं की त्याला आपण फ्रीजरला 7 ते 8 घंटे ठेवणार आहोत. आता वरतून थोडंसं बिस्किटचा चुरा करून टाकूया. तर बघू शकताय, दिसायलाच किती छान दिसत आहे. आता याला जमून घेऊया फ्रीजमध्ये. आता फ्रीजरमध्ये मी याला 7 ते 8 घंटे ठेवलेला आहे बघा. तर बघू शकताय तुम्ही, एकदम सॉफ्ट अशी मस्त आपली क्रीमी आईस्क्रीम बनवून रेडी झालेली आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, मुलांना तर खूपच आवडणार. चॉकलेट फ्लेवरची ओरिओची आईस्क्रीम तर लगेच बनवायला घ्या. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर डेकोरेशनसाठी बिस्किट ठेवलेत मी त्याच्यावर, नाहीतर तुम्ही चॉकलेट नट्स पण टाकू शकता. बघू शकताय तुम्ही, एकदम छान अशी आईस्क्रीम. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.